नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and gardenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत माझ्या माहेरी देवगड या ठिकाणी. तर इथे आज गणपती बाप्पांना आपण निरोप देणार आहोत आणि गौरी मातेना, म्हणजेच आज विसर्जनाचा दिवस आहे. तर आपण आता दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. चला तर मग आपण बाप्पाचं आणि गौरी मातेचं दर्शन घेऊया. चला दर्शन घेऊया. ओम गं गणपते नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
जय देव जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही तुझे धने आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं समर्पयामि नारायणार्पण समर्पयामि. अश्वं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम राम
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम हरे हरे,
चला, गौरी माता आता निघालेल्या आहेत आपल्या घरी. निरोप देतोय आता आपण सगळेजण. चला आता आपण बाहेर गौरी मातेंसोबत आता पाणवठ्यावर जाणार आहोत गौरी विसर्जनासाठी. तर आता सगळी माहेरची मंडळी आता बाहेर अंगणात आलेली आहेत. इथे अंगणामध्ये गौरी निघण्यापूर्वी तुळशी मातेला गौरी भेटवतात. तर माझी वहिनी आता गौरी भेटवते आहे. ह्या वहिनी आहेत, काकी आहेत. तर सगळे आता आम्ही आता ही गौरी माता घेऊन आता पाणवठ्यावर, म्हणजे खाली विहीर आहे तिथे, आता आमच्या वाडीमध्ये एक विहीर आहे, तर तिथे आता सगळे वाडीतल्या गौरी येणार आहेत एका ठिकाणी. तर तिथे आम्ही आता सगळेजणं चाललेलो आहोत. तर हे कोकणातले हे रस्ते बघा किती छान दिसतात, झाडं झुडपं, निसर्ग सौंदर्य फार छान दिसतंय आणि अगदी सगळेजणं चाललेले आहेत. तर ही पायवाट असते, याला पांदण म्हणतात. किती सुंदर रस्ते दिसत आहेत बघा कोकणातले. आणि सगळे आता आम्ही पाणवठ्यावर चाललेलो आहोत. अतिशय सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. सगळी मंडळी जमलेली आहेत. हे गणपती बाप्पा देखील आता समुद्रावर निघालेले आहेत. इथून पुरुष मंडळी गणपती बाप्पा घेऊन समुद्रावर चाललेले आहेत. ह्या आमच्या वाडीतल्या दुसऱ्या गौरी माता देखील आलेल्या आहेत. अशा एकूण 4 गौरी माता असतात आमची गौरी माता पकडून. तर आता सगळ्या गौरी आता यायला लागलेल्या आहेत आणि इथे आम्ही पारावर सगळ्या आता जमलेलो आहोत आणि गौरी मातेचं आता पूजन करणार आहोत. तर आमच्या वाडीतल्या महिला मंडळ सगळ्या आता जमलेल्या आहेत. तर आपण गौरी मातेला हळदी कुंकू लावून घेऊया, औक्षण करूया.
अशा प्रकारे आता गौरी मातेचं औक्षण करून झालेलं आहे. इथे वटवृक्ष आहे, या वटवृक्षाखाली पार आहे आणि इथेच गौरी माता आहे. तिथे विहीर आहे. इथे आता गौरी मातेचं विसर्जन करतात. तर इथे आता सगळ्या महिला मंडळ आता जमलेल्या आहेत. आता सगळे गौरी माता, ह्या चारही गौरी माता आता इथे आलेल्या आहेत आणि आता सगळ्या आता स्थानापन्न झाल्या आहेत. तर इथे आता सगळ्यांचं आता हळदी कुंकू वगैरे लावून महिला मंडळ आता पूजा करतील आणि त्यानंतर हे गौरी मातांचं आपल्या आपल्या घरी जातील गौरी माता. अशा अतिशय सुंदर दिसत आहे. सगळ्या छान साडी वगैरे नेसलेल्या गौरी माता आहेत.
कॅप्शन टाकते आता.
पहा किती सुंदर दिसतात गौरी माता.
काय म्हणतो, कुठे हो? कॉलेजला.
बघते मी, बघते पायाला कुठे लागले.
या ठिकाणी आता फुगड्यांचा देखील कार्यक्रम होणार आहे. तर ही आमच्याकडे अशी पद्धत आहे कोकणामध्ये की गौरी माता ज्या दिवशी आपल्या घरी जातात तर प्रसाद म्हणून ह्या ठिकाणी ही शेगलाची भाजी म्हणजे शेवग्याची भाजी आणि ही भाकरी वाटली जाते प्रसाद म्हणून. तर अशा प्रकारे ज्यांच्या घरी गौरी असतात तर ती माणसं आता जी यांची घरी गौरी आहेत ते अशी प्रसाद खाली घेऊन येतात आणि विहिरीवर, आणि नंतर आता सगळ्यांना ही प्रसाद म्हणून वाटली जाणार.
मी बाय करीत होते धावा, आता धावा रे धावा, कृष्ण वाजवी मी बाय करीत होते कुरली, मी बाय घालीत होते वेणी, कृष्ण मागू लागला फणी, कृष्ण मागू लागला फणी, कृष्ण मागू लागला फणी, कृष्ण मागू लागला फणी. आता धावा रे धावा, कृष्ण वाजवी मंजुळा पावा. आता धावा रे धावा, कृष्ण वाजवी मंजुळ पावा. आता धावा रे धावा, कृष्ण वाजवी मंजुळ पावा. आता धावा रे धावा, कृष्ण वाजवी मंजुळ पावा. कृष्ण वाजवी मंजुळ पावा, कृष्ण वाजवी मंजुळ पावा. कृष्ण वाजवी मंजुळ पावा, कृष्ण वाजवी आता धावा रे धावा कृष्ण वाजवी मंजुळ पावा. आता धावा रे धावा कृष्ण वाजवी मंजुळ पावा. आता धावा रे धावा कृष्ण वाजवी मंजुळ पावा. आता धावा रे धावा कृष्ण वाजवी मंजुळ पावा.
एवढंच.
कृष्ण वाजवी मंजुळ पावा. कृष्ण वाजवी मंजुळ पावा. कृष्ण वाजवी मंजुळ पावा. वाजवी मंजुळ पावा. कृष्ण वाजवी मंजुळ पावा. कृष्ण वाजवी मंजुळ पावा.
पहा किती सुंदर गौरी माता दिसत आहेत. चार गौरी माता आहेत एकूण. काय सुंदर दिसतात पहा. असं वाटतं यांच्याकडे बघतच राहावं. पारंपरिक वेशभूषेमध्ये आहेत ह्या. यांना असे सजवतात आमच्याकडे कोकणामध्ये. ह्या पहा किती सुंदर दिसत आहेत. पारंपरिक पद्धतीने यांना तयार केलेलं असतं आणि अतिशय सुंदर गौरी माता आपल्या दिसत आहेत. असं वाटतं यांच्याकडे पाहतच राहावं, यांना विसर्जन करूच नाही असं वाटतं. आणि अतिशय भावनिक क्षण आहे आता. ह्या गौरी माता आता भेटतात एकमेकींना. ते आता निघाल्यात आपल्या घरी, त्यामुळे एकमेकींना सगळ्या गौरी माता भेटतात. ते असे भेटवण्याची पद्धत आहे आता. ते सगळ्याजणी अशा गौरी एकमेकींच्या आता एकमेकींना भेटवत आहेत गौरी मातांना. जसं आपण भेटतो तशा ह्या गौरी माता देखील एकमेकांना भेटतायत. पहा काय सुंदर दिसत आहेत त्या सगळ्या गौरी माता बघा. पारंपरिक पद्धतीने आमच्या कोकणामध्ये अशा गौरी माता सजवतात आणि अतिशय सुंदर दिसतात या गौरी माता. हे बघा कशा भेटवतात गौरी माता, एकमेकींना भेटतायत. आता आपल्या घरी चालले आहेत, आपण त्यांना निरोप देतोय. हा क्षण अगदी अतिशय भावनिक असतो. अजिबात चांगलं वाटत नाही जाताना गौरी माता. हा प्रसाद हा बघा, भाकरी आणि शेगलाच्या भाजीचा प्रसाद वाटतात आता. आता सगळी पूजा वगैरे झालेली आहे आणि आता हा प्रसाद महिला मंडळ सगळे एकमेकांना वाटतायत. आता आपण इथे समुद्रावर आलेलो आहोत. आमच्या इथे पुरुष मंडळी सगळे गणपती बाप्पा घेऊन इकडे आलेले आहेत. लवकरच इथे आरती सुरू होणार आहे गणपती बाप्पाची. आपण सामील होऊया.
वाडीतील सर्व बांधवांनी तुझी सेवा केलेली आहे, तू मान्य करून घे. ही सेवा करताना त्याच्या हातातून काय चूक झाली असली तर त्यांना क्षमा कर. आणि अशीच आजपर्यंत जशी प्रगती केलं वाडीची झाली आहे, तशीच सगळ्यांची अशीच होऊन देत. वाडीतील सगळे काय विद्यार्थी आहेत, शिक्षण घेणारे आहेत, त्यांचं शिक्षणात चांगल्यापैकी यश दे. जे नोकरी उद्योगसाठी करतात त्यांच्या नोकरीसाठी भरभराट होऊन देत. जे धंदो उद्योग करतो, नवीन लांची घेतला नाहीत, कोणी कोणी पाणी घेतला नाही, तर सगळ्यांचे चांगला धंदो उद्योग चांगल्यापैकी होऊन देत आणि सगळ्यांना आनंदी आनंद ठेव. आणि आजपर्यंत जसं वाडीतील सगळ्यांचे एकोपं ठेवलं तसंच तू सगळ्यांचं एकोपं ठेव आणि वाडीत सगळ्यांच्या आनंदी आनंद ठेव. सगळ्यांना आरोग्य चांगला राहून देत, निरोगी राहून देत आणि आनंदी आनंद ठेव. आणि अशी दरवर्षी सेवा करतस त्याप्रमाणे सेवा तू करून घे देव महाराज आणि पुढच्या वर्षी तू आनंदान लवकर ये.
गणपती बाप्पा!
जात नाही.
गणपती बाप्पा मोरया!
आणि हे बाप्पांसमोर जी फळं असतात, नारळ असतात, ते सगळे एकत्र केले जातात समुद्रावर इथे. आणि मग ही जी मंडळी इथे असतात थांबलेली, ती मंडळी हे सगळे प्रसाद करतात तयार. आणि मग तो सगळ्या भाविकांना इथे, वाडीतल्या मंडळींना इथे प्रसाद वाटला जातो. सगळ्यांची फळं जी असतात गणपतीसमोर ठेवलेली, नारळ, हे सगळं एकत्र केलं जातं आणि त्याचा हा प्रसाद केला जातो आणि सगळ्यांना आता इथे हा प्रसाद वाटला जातो. काही मंडळी इथे प्रसाद करतायत, काही मंडळी गणपती बाप्पाला घेऊन पाण्यामध्ये गेलेले आहेत, काही मंडळी इथे बसलेले आहेत. आता इथे प्रसाद वाटप सुरू झालेलं आहे. हे पहा, अगदी अंधार पडलेला आहे. विसर्जन होईपर्यंत अंधार पडलेला आहे आणि आपले बाप्पा आपल्या गावाला गेलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, आम्ही वाट पाहतो आपली आतुरतेने. तुमचा आशीर्वाद सदैव असू दे. आता मंडळी सगळे आता गणपती निरोप देऊन आलेले आहेत पाट घेऊन. हे बघा, असा हा पाट असतो गणपती बाप्पा निरोप दिल्यानंतर. त्यामध्ये 5 दगड ठेवलेले असतात, एक खोबऱ्याची वाटी असते, ते ठेवली जाते प्रसाद म्हणून. आणि पाट घरी नेऊन जिथे गणपती बाप्पा विराजमान झालेले असतात, आपण स्थापन केलं असतं त्यांना पूजेसाठी, त्या ठिकाणी मंडपामध्ये हा पाट ठेवून आरती केली जाते. धन्यवाद.